नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की दिवाळीमध्ये दिव्यांचं किती महत्त्व असतं ते. सुंदर अशा तेवणाऱ्या त्या छान पणत्या आपण पाहू शकतात, मनालाच किती प्रसन्न आणि आल्हाददायक वाटतं. तर आपण जुन्या पणत्यांपासून टिकाऊ पणत्या कशा तयार करायच्या, ह्या पणत्या मागच्या वर्षीच्या आहेत, त्या स्वच्छ धुवून मी व्यवस्थित पुसून घेतलेल्या आहेत. एक न लागणारं भांडं होतं माझ्याकडे, त्याचा मी इथे वापर करणार आहे. तुम्ही कुठलेही एखादं भांडं वापरलं तरी हरकत नाही. तर बघू शकता इथे बर्थडेच्या माझ्याकडे अशा मेणबत्त्या होत्या, त्या अशाच खूप दिवस पडून होत्या, त्यामुळे मी त्याचाही इथे वापर केलेला आहे. तर बघू शकता इथे मी त्या तेलामध्ये अशा ज्या कॅन्डल्स आहेत नंबरच्या त्या टाकलेल्या आहेत. आणि आपल्या ज्या मेणबत्त्या असतात घरामध्ये वापरलेल्या असल्या तरी हरकत नाही. तर ह्या ज्या मेणबत्त्या आहेत त्या मी व्यवस्थित कट करून टाकलेल्या आहेत. आणि भीमसेन कापूर आहे माझ्याकडे, तर तो मी यामध्ये ॲड केलेला आहे. आणि आपल्याला फुलवाती हव्या आहेत. तर बघू शकता इथे बघितलं की जुन्या पणत्यांचं जे राहिलेलं होतं ते मी फेकलेलं नाही, तर त्याच्यामधून आपण ज्या फुलवाती घातल्या तर त्या छान उभ्या राहतात, त्या नसेल तरी हरकत नाही, असेही दिवे बनतात. तर बघू शकता याला हळूहळू मेल्ट होऊ द्यायचं आहे. फक्त 5 मिनिटाचं काम आहे, आपल्याला फार वेळ लागत नाही त्या पणत्या बनवायला. तर तुम्ही दरवर्षी नवीन पणत्या घेण्यापेक्षा अशा पणत्या नक्की घरी ट्राय करून पहा. शेवटी घरी बनवण्यात एक आनंद वेगळाच असतो. ह्या राहिलेले जे धागा होता मेणबत्तीचा तो मी वेगळा केलेला आहे आणि बघू शकता पूर्ण सगळा कचरा बाजूला काढून घेतलेला आहे. तर यामध्ये तुम्हाला हवं तर कलरही घालू शकता. आणि ह्या ज्या फुलवाती आहेत त्या मी व्यवस्थित याच्यामध्ये अशा सेट करून घेणार आहे. तर खूप वेळ प्रत्येक वेळी तेल आहे की नाही, दिवा शांत झाला आहे की नाही हे पाहण्यापेक्षा एकदाच ह्या लावल्या तर आपल्याला पुन्हा पुन्हा पाहायची गरज लागत नाही, त्यामुळे आपण नेहमीच हे वारंवार करू शकतो. तर बघू शकता सगळ्या फुलवाती मी व्यवस्थित सेट करून ठेवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने थोडं थोडं करत आपल्याला हे जे लिक्विड बनवलेलं आहे ते मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला फुलवाती व्यवस्थित भिजवून घ्यायच्या आहेत आणि चमच्याच्या साहाय्याने जसं लागेल तसंच यामध्ये आपल्याला हे जे बनवलेलं लिक्विड आहे तेल, कापूर आणि मेणबत्तीचं ते व्यवस्थित याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित अशा पद्धतीने चमच्यात घातलं की आपल्याला आयडिया येते की किती लागेल, कारण खाली थोडंसं सांडलं तरी ते लगेचच सेट होतं. आणि हे जे दिवे आहेत किंवा ह्याच्या वाती आहेत ते व्यवस्थित छान उभ्या राहाव्यात म्हणून त्याला छान हे जी टूथपिकची स्टिक आहे ती व्यवस्थित अशा पद्धतीने साईडला लावून घ्यायचं आहे. तुम्ही माचीसची जरी काडी व्यवस्थित याच्यामध्ये सेट करून किंवा अगरबत्तीची काडी लावली तरी हरकत नाही. तर अशा पद्धतीने हे आपल्याला साईडला ठेवून घेतलेले आहेत. अजून माझ्याकडे हे दिवे आहेत 6, ते पण व्यवस्थित पुसून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून पुसून. तर अशाच फुलवाती काही मी लावणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ह्या फुलवाती याच्यामध्ये सेट करून घ्यायच्या आहेत. शक्यतो मोठ्या ज्या पणत्या आहेत त्याच्यासाठी आपल्याला मोठ्या हव्या आहेत फुलवाती. तर अशा पद्धतीने बघू शकता लिक्विडही फार जास्त लागत नाही आणि प्रत्येक वेळी तेल घालण्यापेक्षा हे जर असं बनवून ठेवलं तर खूप सोपं जातं. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि पूर्ण हे जे मिश्रण मोकळत होतं त्यावेळी छान सगळ्या घरामध्ये भीमसेन कापराचा वास येत होता. तुम्ही एखादी सुवासिक अगरबत्ती घातलं किंवा एखादं अत्तर घातलं तरी हरकत नाही, तुमच्या आवडीनुसार. पण भीमसेन कापराचा वास खूप छान येतो, त्यामुळे मी इथे ॲड केलेला आहे. आणि अशा पद्धतीने लिक्विड प्रत्येक ह्याच्यात भरून घेतलेलं आहे. याला सेट व्हायला फक्त 10 मिनिट लागतात, जास्त वेळ लागत नाही. तर व्यवस्थित अशा पद्धतीने ते उभं राहण्यासाठी मी इथे काड्यांचा वापर केलेला आहे. किंवा असं बघू शकता थोडा वेळ जरी धरून ठेवलं तरी ते एकदम व्यवस्थित छान घट्ट होतं, फार वेळ लागत नाही. आणि अशा पद्धतीने याला थोडा वेळ मी साईडलाच ठेवून घेणार आहे. तर बघू शकता थोडंसं अगदी 5 मिनिट झाल्यानंतर वाती उभ्या राहिल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी माझ्याकडे इथे चमकी होती ती मी याच्यामध्ये घालून घेतली आहे. ऑप्शनल आहे किंवा तुम्ही छान रोज पेटल्स ॲड करू शकता किंवा दुसरंही काही यामध्ये घालू शकता, तुमच्या आवडीनुसार डेकोरेशन करू शकता. तर अशा पद्धतीने ह्या ज्या पणत्या आहेत त्यांच्यावर मी चमकी घालून घेतली, अजून छान दिसतात हे दिवे. माझ्याकडे रांगोळीचे कलर आहेत तर ते मी यामध्ये घालून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार काहीही घरामध्ये ज्या वस्तू आहेत त्याचा वापर केला तरी हरकत नाही. तर छान पद्धतीने दोन असे पिंक दिवे मी बनवलेले आहेत, दिसायला खूप छान दिसतात. असं जरी बघू शकता हळूहळूच किती छान हे मेन आपलं घट्ट व्हायला लागलेलं आहे. मग दुसऱ्या ज्या पणतीमध्ये मी येलो कलर घातलेला आहे रांगोळीचा. दोन पणत्या येलो कलरनी केलेल्या आहेत, दोन पिंक ह्यांनी केलेले आहेत. तर तुम्हाला जो कलर आवडेल किंवा तुम्ही मेणबत्तीमध्ये जरी अशी छान पणतीमध्ये डिझाईन काढली तरी हरकत नाही. आणि अशा पद्धतीने ब्ल्यू कलर मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि बघू शकता व्यवस्थित अशा थोडंसं जास्त पडल्यामुळे मी साईडचं व्यवस्थित टिश्यूने क्लीन करून घेणार आहे आणि हा जो कलर आहे तो व्यवस्थित याच्यामध्ये सेट करून घेणार आहे. तर बघू शकता ह्या ज्या मगाशी ठेवलेल्या होत्या त्या पण छान वाती अशा मस्त उभ्या राहिलेल्या आहेत. आणि एक्स्ट्रा ज्या वाती आहेत त्या मी कात्रीने वरून कट करून घेणार आहे, जेणेकरून पणत्या लावल्यानंतर खूप मोठी अशी त्याची वात होणे, असे छान दिवे जळत राहावेत म्हणून मी अशा पद्धतीने हे जे कात्रीच्या सहाय्याने एक्स्ट्राच्या जी वाती आलेली आहे वरती ते मी इथे काढून घेणार आहे. तर किती सुंदर दिसत आहेत. याच्यामध्ये मी कलर घातलेला नाही, फक्त चमकी घातलेली आहे आणि माझ्याकडे चमकीचा एकच कलर होता. बघू शकता थोड्या वेळाने अशा पद्धतीने हे दिवे दिसतात. तर ही आयडिया आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.